महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
नमस्कार, मी विजय चोरमारे. Maharashtra Dinmanमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बोलणार आहे ramdastadas यांना राम मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश नाकारला त्या संदर्भात आणि उच्चवर्गीयांच्याकडून उच्चवर्णीयांच्याकडून बहुजनांना सातत्यानं कशी अपमानास्पद वागणूक दिली जाते आणि सातत्यानं अपमान होत असताना सुद्धा ही मंडळी सत्तेच्या सावलीत राहण्यासाठी कसा अपमान गिळून तिथं दिवस ढकलत असतात, या विषयासंदर्भात आपण बोलणार आहोत. तर भारतीय जनता पक्षात बहुजनांना मोठी मोठी पदं दिली जातात, पदं मोठी असतात, पण त्यांना निर्णय प्रक्रियेत स्थान नसतं. अनेकांना ते कळत असतं, पण सत्तेच्या वळचणीला राहून बाकी धंदे करता येतात म्हणून सगळे शांत असतात, अपमान गिळून दिवस ढकलत राहतात. सत्तेच्या खेळातला हा एक प्रकार झाला. त्याचवेळी दुसरा प्रकार आहे तो सामाजिक व्यवहारातला, धार्मिक व्यवहारातला. अनेक मंदिरांच्या मध्ये दलित, आदिवासींसह बहुजनांना प्रवेश नाकारला जातो, अगदी मराठ्यांना सुद्धा, भले ते कोणत्याही पदावर असो. राष्ट्रपती ramnathkovind आणि त्यांच्या पत्नी सविता कोविंद यांच्या सोबत पुरी इथल्या प्रसिद्ध जगन्नाथ मंदिरात भेदभाव झाला होता. म्हणजे राष्ट्रपती पदावर असलेल्या व्यक्तीला सुद्धा यांनी सोडलेलं नाही. ramnathkovind आणि त्यांच्या पत्नी सविता कोविंद 18 मार्च 2018 रोजी पुरीच्या जगन्नाथ मंदिरात दर्शनासाठी गेले होते. तेव्हा मंदिरातल्या सेवेकरांच्या एका गटानं मंदिराच्या गाभाऱ्यात जाण्यापासून त्यांना रोखलं होतं. राष्ट्रपतींच्या पत्नी सविता यांना यावेळी धक्काबुक्की झाल्याच्याही बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या. राष्ट्रपतींशी भेदभाव केला जातो म्हणून पुढं काय झालं, तर राष्ट्रपती भवन प्रशासनाकडून पुरीचे जिल्हाधिकारी त्यावेळचे अरविंद अग्रवाल यांना एक कडक शब्दात पत्र लिहिण्यात आलं. म्हणजे सरकारी पातळीवरून ही कडी निंदा करून या प्रकरणावर पडदा टाकण्यात आला. दुसरी घटना आहे विद्यमान rashtrapatidroupadimurmu यांच्या संदर्भातली. ही घटना आहे 2023 मधली, म्हणजे 2 वर्षापूर्वीची. आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं द्रौपदी मुर्मू यांनी दिल्लीच्या हौज खास इथल्या जगन्नाथ मंदिरात भगवान जगन्नाथाचं दर्शन घेतलं आणि वार्षिक रथयात्रेची पूजाही त्यांनी केली. त्यानंतर द्रौपदी मुर्मू यांचे मंदिरातील दर्शन घेतानाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले. याच दरम्यान मुर्मू यांना मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश दिला नसल्याचा आरोप होऊ लागला. म्हणजे त्याच्या आधी काही खासदार असतील किंवा आणखी एक मंत्री अश्विनी वैष्णव असतील यांच्या दर्शनाचे काही फोटो त्याच्या जोडीला देण्यात आले. त्यांना मंदिराच्या गाभाऱ्यात थेट प्रवेश देण्यात आला होता आणि rashtrapatidroupadimurmu मात्र गाभाऱ्याच्या बाहेरूनच दर्शन घेत होत्या.
स्वाभाविकपणे राष्ट्रपतींच्या बाबत दुजाभाव झाल्याचं, भेदभाव झाल्याचं स्पष्ट दिसत होतं. पण मंदिराच्या प्रथांचं पालन करून आपणच गाभाऱ्यात न जाता बाहेर जाऊन दर्शन घेतल्याचा खुलासा नंतर राष्ट्रपती भवनाकडून करण्यात आला. परंतु द्रौपदी मुर्मू राष्ट्रपती असूनही गाभाऱ्यात प्रवेश दिला नाही, ही वस्तुस्थिती इथं लपून राहत नाही. देशाच्या घटनात्मक प्रमुखांची म्हणजे राष्ट्रपतींची ही अवस्था म्हणजे आपण ramnathkovind यांच्याबाबत बघितलं, द्रौपदी मुर्मू यांच्याबाबत बघितलं, म्हणजे थेट राष्ट्रपतींचीच ही अवस्था. तर माजी खासदार म्हणजे किस झाड की पत्ती. ramnathkovind हे दलित आहेत, द्रौपदी मुर्मू या आदिवासी आहेत, तर ramdastadas हे तेली समाजाचे म्हणजे ओबीसी. भारतीय जनता पक्षासोबत गेल्यामुळे सत्तेची सावली मिळते, पण सन्मान मिळेल त्याची खात्री देता येत नाही. आता कालच रामनवमी झाली, सगळीकडे जल्लोषात साजरी झाली. म्हणजे अयोध्येत राम मंदिर झाल्यानंतर देशभरात रामनवमीचा उत्सव आधीच्या पेक्षा अधिक जोरात, अधिक जल्लोषात, अधिक उत्साहात साजरा केला जातो. ठीक आहे, प्रत्येकाच्या भावनांचा प्रश्न असतो. कुणी कुठल्या आपल्या धार्मिक प्रथा कशा पद्धतीने कराव्या, धार्मिक उत्सव कसे करावेत, हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो. पण काल रामनवमी झाली तेव्हा वर्ध्याचे माजी खासदार, ते भारतीय जनता पक्षाचे आहेत, ramdastadas यांना देवळी इथल्या राम मंदिराच्या गर्भगृहात प्रवेश नाकारण्यात आला. सोवळं नेसलं नव्हतं म्हणून त्यांना पुजाऱ्यांनी मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश दिला नाही. त्यावेळी पुजारी आणि कार्यकर्त्यांच्या मध्ये काही वादही झाल्याची माहिती मिळते. अगदी ramdastadas यांनी स्वतःच ही माहिती दिली. म्हणजे ही काही सांगोवांगे आहे किंवा ऐकीव माहिती नव्हे.
या ठिकाणी अनेक वाद आहे. हे जे पुजारी आणि ट्रस्टी, तोच पुजारी होता, तोच ट्रस्टी होता, पुण्याला राहत होता, तो त्या ठिकाणी आज वर्षातून एकदा आला आणि त्या ठिकाणी आम्ही, मी, माझी पत्नी आणि आम्ही सर्व कार्यकर्ते होतो, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते सर्व रामलल्लाचं दर्शन घेण्याकरिता आम्ही त्या ठिकाणी गेलो. राम आमच्या मनात आहे, राम आमच्या हृदयात आहे. या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी रामाचं दर्शन घेण्याकरिता राम मंदिराचं निर्मिती अयोध्येला केली आहे. असं असताना पुजाऱ्यांनी आणि त्या ट्रस्टींनी इथे यावं आणि आपली हेकेखोरपणा दाखवायचं हे काही संयुक्तिक नव्हतं. वाद निर्माण होऊ नये म्हणून मी तो शांत केला आणि पुजाऱ्याला समज दिली.
ramdastadas हे दरवर्षीप्रमाणे रामाच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी गेले होते. त्यावेळी भाजपचे काही पदाधिकारी त्यांच्यासोबत होते. ramdastadas यांना मंदिराच्या गाभाऱ्यात जायचं होतं. त्याचवेळी मंदिराच्या गर्भगृहात पूजा सुरू होती. ramdastadas यांनी गर्भगृहात प्रवेश करताच पुजाऱ्यांनी पूजा थांबवली. तुम्ही जरा लांबच राहा, तुम्हाला मूर्तीची पूजा करता येणार नाही, नेहमीच्या वस्त्रात हे शक्य नाही, बाहेर निघा, असं पुजाऱ्यांनी त्यांना अक्षरशः सुनावलं. एका पुजारीची ही मस्ती.
म्हणजे पुजारीची ही मस्ती पाहून ramdastadas संतापले. त्यानंतर ramdastadas आणि मंदिरातील पुजाऱ्यांच्या मध्ये काही वादही झाला. आपण 40 वर्षापासून इथे येतोय आणि गाभाऱ्याचं दर्शन घेतोय वगैरे त्यांनी सांगितलं. पण ramdastadas यांनी त्यांना पुजाऱ्यांना त्यांना रामाची पूजा का करताना येणार नाही याबद्दलही कारण विचारलं. तेव्हा पुजाऱ्यांनी त्यांना सांगितलं, तुम्ही सोवळं नेसलेलं नाही त्यामुळं तुम्हाला गाभाऱ्यात येऊन पूजा करता येणार नाही. शेवटी ramdastadas यांनी बाहेरूनच श्रीरामाचं दर्शन घेतलं आणि ते मंदिरातून बाहेर पडले. एका पुजाऱ्याकडून अपमानित होऊन ramdastadas यांना परतावे लागले. म्हणजे 40 वर्षे ते ज्या गाभाऱ्यात प्रवेश करत होते, तिथं नेहमीप्रमाणे पूजा करत होते, तिथं त्यांना यावर्षी सोवळं नेसलेलं नाही या कारणावरून पुजाऱ्यानं प्रवेश नाकारला आणि भारतीय जनता पक्षाचे हे नेते माजी खासदार ते गाभाऱ्यात न जाताच बाहेरूनच दर्शन घेऊन परत आले. खरं तर ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे, पण माझ्यासारख्याला असं वाटतं की अशा घटना सतत घडायला पाहिजे. हिंदुत्वाचं लेबल लाभल्यामुळं आपण ब्राह्मणांच्या बरोबरीला आलो असा दलितांमधील काही जातींसह ओबीसी मधल्या अनेक जातींच्या लोकांचा गैरसमज आहे. मराठेही त्यापासून दूर नाहीत. त्यातूनच ही मंडळी म्हणजे जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये विद्वेष पसरवण्याचं काम करतात. किंबहुना या बहुजनांच्या मार्फतच भाजपकडून आपला हा विद्वेषाचा अजेंडा राबवला जातो. आता बघा, वेळ येताच त्यांना त्यांची जात दाखवली जाते. ती पक्ष संघटनेत दाखवली जाते, तशीच ती धार्मिक व्यवहारातही दाखवली जाते. प्रत्येकाला आपली जागा कळण्यासाठी अशा घटना वारंवार घडायला हव्यात असं मला वाटतं. आता काही लोक म्हणतील की बघा, भारतीय जनता पक्षाचं शीर्षस्थ नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुद्धा ओबीसी समाजाचे आहेत, पण मग असं कसं म्हणता येईल की बाबा बहुजनांना निर्णय प्रक्रियेत स्थान नाही? पण अपवाद हा नियम होत नाही. ती व्यवस्था कोण हाताळतं हे बघावं लागतं. तर इथं बहुजनांना वारंवार अपमानित व्हावं लागतं, त्यांना त्यांची पायरी दाखवली जाते. मग ते राष्ट्रपती असोत, माजी खासदार असोत, त्यांना त्याची जागा दाखवली जाते. खरं तर अशी या मंडळींना वेळोवेळी आपली जागा कळायला हवी असं मला वाटतं. धन्यवाद.